नमस्कार, मी वंदना माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत स्ट्रॉबेरी फ्लेवरचा एका पावाचा अगदी छोटूसा केक. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा केक एका पावाचा असल्यामुळे इथे मी फक्त दोनच लेअर कट करून घेतलेले आहे. तीन लेअर कट करायच्या नाही, कारण तीन लेअर कट केल्या तर ह्या तीनही लेअर खूप पातळ कट होतात. जेवढी जाड केक स्पॉन्जची लेअर असेल तेवढीच जाड आपल्याला क्रीमची लेअरसुद्धा लावून घ्यायची असते. केकला क्रीम लावण्याच्या अगोदर या केकच्या स्पॉन्जला आपल्याला छान असं शुगर सिरपने सोकिंग करून घ्यायचं असतं. नंतरच यावरती आपल्याला क्रीमची लेअर लावायची असते. शुगर सिरप लावल्यामुळे केक ड्राय होत नाही, शिवाय खातानासुद्धा हा केक खूप छान लागतो. पण खूप जास्त शुगर सिरपसुद्धा वापरायचं नाही. बघा, हा केक बनवताना झालं असं की मला या पूर्ण केकचं डेकोरेशन तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण झालं असं स्टोरेज फुल असल्यामुळे व्हिडिओ फक्त अर्धाच शूट झाला. कधी कधी एखादं काम करताना आपण त्या कामामध्ये इतके मग्न होऊन जातो की आपल्याला कळतच नाही की आपण काढत असलेली शूटिंग ही होत आहे की बंद पडली आहे. कोणत्याही व्हिडिओची शूटिंग करताना ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मी खूप वेळा बघितलं आहे, अगदी छोट्या छोट्या ह्या गोष्टी आहेत, पण ह्या गोष्टी कधीच कोणी शेअर करत नाही. नंबर एक, तुमच्या मोबाईलमध्ये शूटिंग काढण्यासाठी स्टोरेज शिल्लक आहे किंवा नाही. नंबर दोन, तुम्ही काढत असलेली शूटिंग ही कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत आहे की नाही. नंबर तीन, तुमची शूटिंग अंधारामध्ये तर शूट होत नाही ना. नंबर चार, तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही योग्य ते फिल्टर वापरला आहे की नाही. नंबर पाच, तुम्ही जे काही रेसिपीमध्ये दाखवत आहात ते तुमच्या कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित येत आहे की नाही. तुम्ही कॅमेरा स्वच्छ केला आहे की नाही. नंबर सहा, शूटिंग करताना कॅमेरा कोणता वापरायचा, बॅक कॅमेरा वापरायचा की फ्रंट कॅमेरा वापरायचा. नंबर सात, शूटिंग करत असताना तुमच्या हाताची सावली तुमच्या रेसिपीवर पडत असेल तर ही रेसिपी व्यवस्थित दिसत नाही. ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित तपासून शूटिंग करा. जरी ह्या गोष्टी तुम्हाला छोट्या छोट्या वाटत असतील तरीही तुमचा व्हिडिओ छान बनवण्यासाठी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी मदत करतात.
कधी कधी घाईघाई या सर्व गोष्टींकडे लक्ष न देता आपण शूटिंग करायला सुरुवात करतो आणि आपण केलेल्या ह्या सर्व चुका आपली मेहनत पाण्यात घालतात. म्हणून ह्या सर्व गोष्टी तपासून पहा आणि नंतरच शूटिंग करायला सुरुवात करा. माझ्याकडून झालेल्या ह्या छोट्या छोट्याशा चुका तुमच्यासोबत शेअर करते. यामागचं फक्त कारण एवढंच आहे की मी केलेल्या चुका तुम्ही करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरही प्रेस करा.